नाही नाही, असं सहज बोलत आहोत.
आणि बघा बापूजी, आणि
बरं बहिणीची गमत नाही तर कोणाची करायची? हा? बरोबर आहे की नाही?
हे अगदी बरोबर आहे ना.
बघा ते नांदगावचे अनारसे आहेत बरं.
हो का? What a pleasant surprise नाही रे?
हम्म.
हम्म, बसा बापूजी पाटावर, बसा बापूजी पाटावर, जेवण वाढीते भरपूर, जेवण वाढीते भरपूर.
बसा बापूजी पाटावर, बसा बापूजी पाटावर, जेवण वाढीते भरपूर, जेवण वाढीते भरपूर.
बसा बापूजी पाटावर, बसा बापूजी पाटावर, जेवण वाढीते मी भरपूर, जेवण वाढीते मी भरपूर.
बसा बापूजी पाटावर, बसा बापूजी पाटावर, जेवण वाढीते मी भरपूर, जेवण वाढीते मी भरपूर.
आलूची भाजी फिकावरण हो फिकावरण,
आलूची भाजी पिकावर हो पिकावर,
आलूची भाजी फिकावरण हो फिकावरण,
आलूची भाजी पिकावर हो पिकावर.
जेवण वाढीते तुमची नार हो तुमची नार,
जेवण वाढते तुमची नार हो तुमची नार,
जेवण वाढीते तुमची नार हो तुमची नार,
जेवण वाढते तुमची नार हो तुमची नार.
बसा बापूजी पाटावर, बसा बापूजी पाटावर, जेवण करा तुम्ही भरपूर, जेवण करा तुम्ही भरपूर.
बसा बापूजी पाटावर, बसा बापूजी पाटावर, जेवण वाढीते मी भरपूर, जेवण वाढीते भरपूर.
जेवण करा तुम्ही भरपूर हो भरपूर,
जेवण करा तुम्ही भरपूर भरपूर.
जेवण करा तुम्ही भरपूर हो भरपूर.
जेवण करा तुम्ही भरपूर भरपूर.
तोंडी लावाया देते लिंबाची फोड हो लिंबाची फोड.
तोंडी लावाया देते लिंबाची फोड लिंबाची फोड.
तोंडी लावाया देते लिंबाची फोड हो लिंबाची फोड.
तोंडी लावाया देते लिंबाची फोड लिंबाची फोड.
बसा बापूजी पाठावर, बसा बापूजी पाठावर, जेवण करा तुम्ही भरपूर, करा तुम्ही भरपूर.
जेवण बसा बापूजी पाठावर, बसा बापूजी पाठावर, जेवण करा तुम्ही भरपूर, जेवण करा तुम्ही भरपूर.
बसा बापूजी पाठावर, बसा बापूजी पाठावर, जेवण वाढीते मी भरपूर, जेवण वाढीते मी भरपूर.
बसा बापूजी पाठावर, बसा बापूजी पाठावर, जेवण वाढते भरपूर, जेवण वाढते भरपूर.
अ, ब- बस वहिनी,
काय करताय ग तुम्ही?
मस्त भरपूर जेवण झालं आज बहुत दिवसाचा.
हो, खूप सुंदर जेवण झाला बघ आज.
आता बाहेर हाटेला खाऊ खाऊ काही तलब जात होती, अचानक नाही का तृप्त झाला म्हणजे एकदम.
अरे तुझ्या वहिनीच्या हाताला चव न्यारी आहे बघ.
हो, आता कळलं ना.
हा मग ते काय जवसाची चटणी बनवली आहे तुझ्या वहिनीनं.
हे असू दे, असू दे, असू दे.
बरं योगेश, अरे जेवण यार खूप मस्त झालं यार.
हा बोल ना दादा.
आता खूप मस्त पोट भरून जेवण झालं बघ योगेश. हाय,
हा, काय म्हणत होतास?
मी काय म्हटलं,
हम्म
तुझी वहिनी बघितलास ना, किती एकदम प्रेमळ मनाची आहे ते.
हम्म बरं, मी काय म्हणते वहिनी, बस आता मस्त जेवण झालं बघ आज.
खरंच ना?
हो,
हम्म.
अगं माझे लाडाची असल्यानंतर तू हा
मी काय म्हणते वहिनी, का सुंदर स्वयंपाक बनवता जी तुम्ही.
हो ना, केवळ यांच्यामुळे. काय हो?
What a टेस्ट, बहुत सुपर.
बिलकुल.
कारण यांचं प्रेम मला मिळवायचं होतं ना म्हणून.
हो का? बरं मी काय म्हणते दादा, दिसती तुझी ते चौपाहूनच तुला आवडली का की काही अजून वेगळा?
अरे तुला काय सांगू, अरे तुझ्या वहिनीमध्येच काही असं काही आहे.
हो का?
बिलकुल.
काय?
नाही मी काय म्हणतो, काही बाहेर खाल्ला असेल तिच्या हातचा, तर हातचा आवडला असेल म्हणून वाटलं असेल का आता घरीच तिले घरीच घेऊन यावा आता, म्हणजे बायकोच करून टाकावा, म्हणजे रोज रोज आपल्याला नाही का.
अरे तसं नाही रे बाळा, अरे तसं नाही योगेश. अरे काय तू माझी चेष्टा करतोस काय रे?
हम्म चटकीचा काहीतरी म्हणते तो दाबायला भेटेल खायला नाही का.
हा अरे बाप,
बहुत बहुत मात्र बहुत शोधलास पण तू एक नंबर, म्हणजे शोधून सापडणार नाही अशी. आणि हो अशी पत्नी भेटायला भाग्य लागते बरं का दादा, तू बहुत नशीबवान आहे.
अरे मग अरे खूप नशीबवान होतो म्हणूनच तिच्यासारखी मला तुला वहिनी मिळाली ना.
अरे
बहीण कोणाची हो?
कोणाची कोणाची का?
अच्छा
माझी.
हो का?
हा साजरा दिसला कारवांगा म्हणून देऊन टाकलो.
ए अरे का बोलतोस तू का माझ्या भावाला काय वाना म्हणतोस तू?
अरे चांगला गुणाचा, अरे बुरा नसेल पण चांगला गुणाचा होता म्हणून देऊन टाकलो.
कोणता साजरा थोपड्याचा आहे भुरा? हा असं म्हण ना.
हा
काय हो ना, तूच ठेवून दे ना मग.
अरे तर मग गंड्या एक कर ना, तूच ठेवून दे ती नेऊन.
मग
हा खेलाच्या कवड्या नोयत,
बाई जाना जाना बहिणी बरं जाना.
खेलाच्या कवड्या नोयत म्हणतो.
बर त्यापेक्षा अर्धी अर्धी करून जा,
असा कसा होईल?
अर्धी मी ठेवतो अर्धी तू घेऊन जा.
आता दिवाळी आहे आता, आता हो आता दिवाळी आहे, भाऊ बीजेला ओवाळायला येईल ना तेव्हा तेव्हा घरीच ठेवून देतो.
दहा एकर नावाना लिहून द्या, मग ठेवतो बहिणीले. येईल नाही तर का कर, येईल नाही तर का कर, तुझी बहीण आई ये वळाले.
नको का?
बिलकुल योगेश.
तुझी काय?
बरं गंड्या
हा
तू लवकर जेवण कर आणि लवकर नवरगावच्या बाजाराला जा.
हो चला मी तयारी करतो.
बर बर योगेश
हा.
हा ठीक आहे.
चला चल तू पण आता आराम कर.
हो हो आता थोडी झोपही वाटत आहे नाही का, जेवण झालं तर.
बिलकुल बिलकुल
चल ठीक आहे दादा.
बिलकुल बिलकुल योगेश. बरं शिला चल.